जय महाराष्ट्र. सरी आपल्या यूट्यूब फॅमिलीला आणि सर्व माझ्या नाथपंथी डवरी समाज बांधव यांना आदेश आदेश. तर भावांनो, आजचा ब्लॉग बनवायचं कारण एवढंच आहे का आमच्या घरी आज पाहुणे येणार आहे. पाहुणे म्हणजे आमची मामी सासू येणार आहे, त्यांच्या मुली येणार आहे. त्यात खूप म्हणजे म्हणजे त्यांचं दुसऱ्यांदा आमच्या घरी याचं हे झालेलं आहे, भेटायला आम्हाला येणार आहे. त्यांची मुलगीसुद्धा इकडं देव रोडला राहायला आहे त्यांची मुलगी. तर ते त्यांच्या पण इकडं आलते ते, तर त्यानिमित्त आमच्या इकडं पण ती लोक भेटायला येणार आहे. तर पहिला आलती त्या टायमाला मित्रांनो आपली परिस्थिती नव्हती त्यांची एवढी खातिरदारी करायची म्हणजे. पण या टायमाला आपल्याला काही कसर सोडायची नाही, पूर्ण तर त्यांची खूप खातिरदारी करायची आहे. तर आता ते येणार आहे, तर चला आता आपण त्यांना घ्यायला जाऊया. रस्त्यामध्ये येतच असेल तर तुमची भेट करून देतो त्यांच्याशी मी. ते व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघत राहा आणि आपल्या चॅनलवर पण नवीन असतील ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेली बेल आयकॉनची घंटी नक्की दाबा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ ते तुमच्या चॅनलवरून तुम्हाला नक्की बघायला भेटतील. तर वाट कशी बघता मित्रांनो, चला मग व्हिडिओ बघायला आपण चालू करूया. जाऊन जरा घेऊया त्यांना. रस्त्यावर त्यांना घर माहीत नाही, रस्त्यावर येऊन उभारलं, तिकडे रिक्षामध्ये आल्या. बघूया चला फटाफट, चला लवकर बाबा, कुठे आहेत? कोण कोण आल्या बघूया चला. त्यात रिक्षावाल्यांनी त्यांना खूप लांब सोडलेलं वाटतं. या बघा, मामाची मुलगी, मामी, दोन्ही मुली आलेल्या आहेत. हातात काय खायला घेऊन आल्यात का काय, खारी विरी काय घेऊन आल्यात. हा आले आमचे पाहुणे आले, मामी आली आमची. तेवढ्या लांब उतरलंय आले, जरा पाहुण्यांची खातिरदारी करूया. आलं मग मामी, काय याला काय अडचण बिडचण नाही ना आमच्या इथं वाटली तुम्हाला? खूप छान वाटलंय ना? अच्छा अच्छा. नाही नाही, लवकर आमची घरं सापडत नाही कुणाला. असं आहे का? रिक्षाला चालेल चालेल, पुढच्या टायमाला आम्ही काळजी घेऊ, थोडं कामात होतं. आता चला येतो आम्ही जरा मस्त का. मुलगी आलेली आहे, हवा खात बसलेली आहे. तिच्या बाजूला बघा आमची मांजर कशी झोपली आहे बघा. रासारी नाईट करून आलेली आहे आणि आता झोपले. आपल्या घरी पाहुणे आल्यात, त्या पाहुण्याच्या निमित्त म्हणजे समजा आपली पण मज्जाच. बोकडाचं मटण बनवले, बोकडाचं. चला मग आता बघूया, मस्त झणझणीत बनवलेलं आहे, बघूया कसं बनवले जरा. ये बघा बोकडाचं मटण. लेग पीस कुठं आहे ग बाबा आपला? लेग पीस बघू बरं. ये अय्या, लेग पीस, लिंबू, कांदे, काकडी नाही कापली.
काकडी कापायची.
मस्त मजा येणार बोकडाचं मटण खायला. फक्त खाली एकच वस्तू राहिलेले, पण जाऊन द्या, पाहुणे आल्यात आता म्हणून काही ते नको. मस्त आता बघूया, बसूया जरा. बायकोनी स्वतःसाठी आळणी, आळणी म्हणतात ना ग, आळणी काढून पहिले घेतलेलं आहे. तिला खूप छान लागते आळणी मटण. तर बघूया आता, पाणी सुटायला लागले तोंडाला माझ्या तर. <laughs> बघूया आपण समोर आळणी मटण कसं केले. थोडंच काढले तिने तिच्यासाठी. बघूया आपण. ते तिच्या एकटीसाठी तिने आळणी मटण थोडं एक वाटीभर काढून घेतलेलं आहे स्वतःसाठी. शाणी येली तशी ती. काय ग, स्वतःसाठी आळणी काढून घेतले का? बघा आता तसं आपल्याला नाही आवडत बाबा आळणी. नुसतं पीस पीस काढायला लागले. तर मित्रांनो, आपल्याला वाट बघायची नाही, फटाफट हात बीत धुवून घेतलेले आहे मस्तपैकी. जाऊन आपली खुर्ची काढायची आणि एक साईडला बसा तर मस्त. चला मग आता जेवायला घेऊया आपण. तर आलेलं आहे ताट. तर पहिले सर्वात पहिले आपल्याला लिंबू घ्यायचा पिळून. लिंबू पिळायच्या नंतर थोडं कांद्यावर बघू जरा. खास पाणी सुटले, आता पहिले खाऊन घेऊया. पाहुण्यामुळे आम्हाला पण जरा सोयी झाली आमची. थांबा. आहाहाहा, मजा आली, मजा आली एकदम. तुमच्याशी नंतर बोलतो, पहिले मी खाऊन घेतो. मटण गार होऊन जाईल एकदम, नंतर बोलतो तुमच्याशी. नाही वडाची नल्ली जरा, नाही ओढतो मी जरा. गरम गरम आहे ना ते, आतला गुरुदारी म्हणते ना, फटाफट यायला लागलाय. एकदम मऊ मऊ शिजलंय मटण. बघते ना का, एकदम मस्त तिला शिजलेलं आहे एकदम. एकदा वापस हड्डी चुसतो मी. मजा आली, मजा आली. चला, पाहुण्या लोकांना पहिले जेवून द्यायचं का नाही? जेवून आले लगेच बसली बघा बायको. म्हणजे कवा नाही तर कोणतं याच लाईनला पहिले, "ए, चल बाहेर बाबा." ही मांजर तर तुझ्या ताटत बसते आता ती मांजर. घ्या.
मोठा माणूस.
चला, मामी आमच्या इकडं दुसऱ्यांदा आली. पहिली टायमाला आलं तर काहीच नव्हतं आपली परिस्थिती. दुसऱ्या टायमाला आले, मामीला नाराज नाही केला आम्ही. चला, मामी कसल्या आता आम्हाला आमच्या मामींच्या पडायला लागले, पण मामी आमच्या यांच्या पडायला लागल्या, भाचीच्या पाया. चला मग गाईस, खूप टाइम झालेला आहे आता. तर आमच्या मामीला आम्ही सोडून येतो. वेळ झालेली आहे. देव रोडला त्यांची मोठी लेक राहते तिकडं. तर आता त्यांना सोडतो. आता टाईम झाला आहे, संध्याकाळ व्हायला आले. मला आणि रिक्षावर पण जायचं असते ना, तसं त्यांना सोडतो आणि तिकडनं मग तसं रिक्षावर जातो. चला मग, माझ्या मामा मामीच्या घरी आणलेलं माझ्या बायकोच्या मामीला.
ते यायला लागल्यात आता सर्वजण. इकडे मामाचं घर आहे समोर आणि या साईडला मावशीचं घर आहे आमच्या. ते त्यांच्या इथे जरा भेट करतो आणि मग नंतर निघतो आम्ही. आल्यात, त्यांना थोडासा वेळ झालेला आहे, आता संध्याकाळी व्हायला लागले. चला बसा लवकर लवकर गाडीमध्ये, टाईम व्हायला लागलाय. यांना सोडून मग नंतर धंद्यावर सुद्धा जायचं आता. चला तर मित्रांनो, आत्ता सध्या बघा एवढ्यामध्ये आलो मी तिकडं, 7-7:30 वाजले मला तिथं. जसं निघून मी खाली चाललो तेवढ्यामध्ये रॅपिडोचं भाडं वाजलं माझं डायरेक्ट. मला ते पण घराच्या जवळपासमध्येच म्हणजे थेरगावचंच भाडं लागलं मला. आणि आता रिक्षामध्येच आहे मी. आता भाडं सोडलं, लगेच दुसरं भाडं लागले आता मला. ते सोडतो आणि डायरेक्ट गॅस बीस भरतो आणि लगेच कामाला आपल्याला लागतो. तर चला, आपले व्हिडिओ इथेच थांबवतो. एकदा वापस सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्व नाथपंथी गवळी समाज बांधवांना आदेश आदेश. गाड्या कसला वाजत चाललंय, फुलं फार फुल करत गेले एकदम. चला मग, बाय.